विशाळगड येथे मुस्लिम समाजावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात येऊन या धरणेद्वारे जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे सहा मागण्या करण्यात आल्या आहेत. या प्रामुख्याने हल्लेखोरांवर युएपीए अंतर्गत कारवाई करा, निष्क्रिय व कर्तव्यात कसूर करणारे प्रशासकीय अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, हल्ल्यामध्ये धार्मिक स्थळ व लोकांचे घराचे नुकसान झाले आहेत त्यांची नुकसान भरपाई द्या, जे या हल्ल्यात जखमी झाले त्यांना सरकारने प्रत्येकी पाच लाख रुपये द्यावेत, मुस्लिम समाजावर होत असलेले हल्ले थांबवण्यासाठी मुस्लिम समाजासाठी संरक्षण कायदे विशेष अधिवेशन बोलावून पारित करण्यात यावे व या संपूर्ण घटनेची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांमार्फत चौकशी करण्यात यावी, अशा मागण्या जी एस ग्राउंड येथे एम आय एम पक्षातर्फे झालेल्या धरणे आंदोलनामार्फत करण्यात आल्यात. एम आय एमचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख इम्तियाज जलील यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात एकोणावीस जुलै रोजी धरणे प्रदर्शन आयोजित करण्याचे आदेश होते. त्यानुसार जळगाव जिल्हा एम आय एम अध्यक्ष अहमद हुसेन यांनी दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत धरणे प्रदर्शनचे आयोजन जी एस ग्राउंड जळगाव येथे केले होते. त्यात हजारोंच्या संख्येने लोकांची उपस्थिती होती. यावेळी अहमद सर, अली अंजुम रजवी, फारुख शेख, अक्रम देशमुख, अर्शद शेख, साबिर खान, वासिफ सय्यद, खालिद खाटीक, एरंडोलचे अस्लम पिंजारी आदींचा समावेश होता.